नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे भावनो Onkar graphic designer G F X. भावनो या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून एकदा स्वागत करतोय भावनो. चला सुरू करूया आजच्या ट्युटोरियल भावनो. आजचं ट्युटोरियल तुम्हाला माहीत असेल, थंबनेलला पाहिलं असेल कोणत्या ट्युटोरियलवरती केलेलं भावनो. आज आपण केलेल्या भावनो खतरनाक अशी पिक्सल लॅबमध्ये डिझाईन केलेली भावनो, फुल टू एडिटेबल अशी तुमच्यासाठी घेऊन आलो मी जागरण गोंधळ कार्यक्रम पत्रिका डिझाईन केलेली आहे मराठीमध्ये भावनो. फुल टू एडिटेबल अशी पिक्सल लॅबची फाईल मी तुम्हाला P L P file provide केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भावनो तुम्हाला साईटमध्ये खतरनाक अशी भावनो लिंक भेटून जाईल. ते लिंक तुम्हाला डायरेक्ट घेऊन जाईल आपल्या ब्लॉगवरती. ब्लॉगमध्ये तुम्हाला भावनो डाउनलोड लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. त्याच्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल कसे डाउनलोड करायची, ब्लॉगच्या साईटवरून आपली गुगल ड्राईव्हची लिंक तुम्हाला भेटून जाईल. जर भावनो डाउनलोड लिंक तुम्हाला जर कशी डाउनलोड करायची पाहायची असेल तर तुम्हाला व्हिडिओ आलाय, जाऊन चेकआउट करू शकता, आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. ओके, साईज दाखवून देऊया भावनो. पहिलं स्टार्टिंग करूया आपण स्टार साईजपासून, लक्षात ठेवा. ओके, साईज बघू शकता एक हजार विड्थ आणि हाईट आहे एक हजार दोनशे ऐंशी. ओके, ही साईज आपण ठेवलेली आहे पिक्सल पिक्सल लॅबमध्ये, पोर्ट्रेटमध्ये साईज आहे, दिसत आहे तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, जास्त भावनो बघायची गरज नाही. पासवर्ड असणार आहे, पासवर्ड तीन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये कुठेही असू शकतो भावनो, पासवर्ड घेऊन फाईल घेऊन टाकायचे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता काय केलेलं आहे, बॅकग्राऊंडला आपण एक काय केलेलं आहे, सिम्पल इथे एक खतरनाकसा बॅकग्राऊंड घेतलेला आहे. हा बॅकग्राऊंड आपण कुठून घेतलेला आहे, पिंटरेस्ट नावाचं एक ॲप्लिकेशन व साईट पण आहे भावनो, तिथून आपल्याला खतरनाक असे बॅकग्राऊंड डिझाईनसाठी भेटत असतात. तुम्ही पण जाऊन चेकआउट करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता पुढे काय केलेलं आहे आपण दुसरं भावने एक काय केलेलं आहे, इथे दिसत तुम्हाला एक खतरनाक अशी भावने शेप क्रिएट केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल भावना की एकदम ॲक्युरेट कसा काय केलेला आहे डिझाईन, तर तुम्हाला मी सांगू द्यायचं सांग तात्पर्य एवढंच आहे भावने, इथे शेपमध्ये जायचं आहे. शेपमध्ये इथे ॲरोवरती क्लिक करून इथे बघू शकता शेवटून दोन नंबरचा ऑप्शन आहे. ओके, ह्याला काय करायचे, पहिली ह्याला रा म्हणजे सर्कलला या पूर्ण मोठा करून घ्यायचा आहे. ओके, जेवढं काही तुम्हाला डिझाईन पाहिजे असणार आहे तेवढी वाढून घ्यायची. घेतल्याच्यानंतर इथे खाली राईट बटनावरती क्लिक करून ओके करून घ्यायचं आहे. ओके घ्यायच्यानंतर याला असं रोटेट करा. ओके, रोटेट केल्याच्यानंतर इथे तुम्हाला अशी जशी आपली औषधाची गोळी असते तुम्हाला माहीत असेल, सेम त्या पद्धतीने तुम्हाला इथे दिसून जाईल. ओके, याची साईज काय करायची आहे थोडी कमी करून घ्या तुमच्या हिशोबानुसार. ओके, जास्त साईज भावानं कमी झाली, आपण थोडी अजून कमी करून घ्यायची जेवढी आपल्याला पाहिजे असणार आहे. ओके, इथे बघू शकता सेम आपण अशी क्रिएट केलेली आहे. याला काय करायचं आहे, पूर्ण आपला जो पोर्शन असणार आहे त्या सेंटरला घेऊन यायचे. बघू शकता मी तुमच्यासमोर क्रिएट करून दाखवतोय. ओके, असं नका म्हणू की भावना तुम्ही पहिलंच क्रिएट करून ठेवलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर याला काय केलेलं आहे, सिम्पल इथे एक शेप शेप घेऊन त्याला आपण काय केलेलं आहे, इथे जायचं शॅडो, शॅडोमध्ये जायचं आहे आणि शॅडो मारलेला आहे ब्लॅक कलरचा, बघू शकता. ओके, तुमच्यासमोर क्रिएट करून दाखवले. ओके, सेम कशी आणि याला काय करायचे, बॉर्डर द्यायची. बॉर्डर कोणती देणार भावना, बॉर्डर द्यायची आपण एकदम खतरनाक अशी लाईटवाली. ओके, सॉरी बॉर्डर द्यायची आपल्याला. हे आपण काय केलेलं आहे, शॅडो दिलेला आहे. तर स्ट्रोक बॉर्डरसाठी काय करायचं, स्ट्रोकवरती क्लिक करायचे. पहिला पासवर्ड आहे भावनो, Forty four. Okay, त्याच्यानंतर पुढे यायचं, याला काय केलेलं आहे आपण अशी बॉर्डर देणार आहे, लाल रेडमध्ये बॉर्डर. ओके, बघू शकता सेम थोडी स्ट्रोक वगैरे वाढून घ्यायचे. सेम अशी आपण काय केलेलं आहे, ही बॅकग्राऊंड तुम्हाला क्रिएट केलेला आहे, एकदम बॅक बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल. ओके, तुम्ही अजून क्रिएटिव्हिटी करू शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आपण काय केलेलं आहे, तोरण दिसत असेल तुम्हाला एकदम आंब्यांचं खतरनाक असं भावनो. फुल टू एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला डिझाईनसाठी मी इथे एडिट केलेलं आहे. ओके, नातखुलाची डिझाईन तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. ओके, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हा जो तुम्हाला दिसतोय कोड, ओके, हा जो कोड आहे भावनो तो श्रीदेवी फॉ श्रीदेव फॉन्ट कन्व्हर्टरचा कोड आहे, लक्षात ठेवा. ओके, तुम्ही आपला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरवरती जाऊन तुम्ही चेक चेंज वगैरे करू शकता. जर तुम्हाला फक्त जागरण गोंधळ वगैरे ठेवायचं असेल तुम्ही तो कोड काढून फक्त इथे पेस्ट करायचा आहे. तुम्हाला सर्व मी एडिटेबल दिलेलं आहे. ओके, प्लस त्यांना मी ग्रेडियंट इफेक्ट मारून, म्हणजे जो ग्रेडियंटमध्ये कलर असतो भावानो तो मी इथे प्रोव्हाइड करून तुम्हाला मी इम्बोस हा ऑप्शन ऑन करून तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला फुल टू एडिटेबल बघू शकता. सर्व जे जे ऑन केलेलं आहे ते सर्व तुम्हाला मी दाखवून देतो आहे. ओके, त्याच्यानंतर हे सर्व झालेलं आहे मेन हेडिंग. ओके, एवढे सर्व हे काय असणार आहे मेन हेडिंग. त्याच्यानंतर आता कस्टमरकडनं जी रिक्वायरमेंट तुम्हाला आली असेल नाव वगैरे चेंज करण्यासाठी, ओके, तर भावानो दुसरा पासवर्ड आहे भावानो थर्टी फाय. ओके, जी काय असली ऑर्डर आली असेल, ओके, त्यांची जी काय माहिती असणार आहे ती आपण इथे लिहिलेली आहे. बघू शकता इथे खतरनाक अशी श्री खंडोबा प्रसन्न, श्री तुळजाभवानी प्रसन्न, श्री लोणार बाबा प्रसन्न सर्व आपण नावं ॲड केलेलं आहे. हा जो फॉन्ट आहे भावानो पोपनीस नावाचा फॉन्ट आहे, खतरनाक मराठी ट्रेंडिंगसाठी यूज होतो भावानो. ओके, त्याच्यानंतर ही कोडिंग बघू शकता. आता ही कोडिंग आपण कशासाठी वापरलेली आहे तुम्हाला इथे दिसत असेल, मंगळवार चौदा मे दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता रोजी. ओके, हे जे काय असणार आहे, ओके, ते आपण काय केलेलं आहे, जो कोड आता मी तुम्हाला दाखवलेला आहे तो श्रीदेव फॉन्ट कन्व्हर्टरचा कोड आहे फुल टू एच डी क्वालिटीमध्ये. त्याच्यामध्ये आपण हे मंगळवार चौदा मे दोन हजार चोवीस हा जे नाव तुम्हाला दिसत असेल ते डिझाईन केलेलं आहे. ओके, त्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरवरती जाऊन श्रीदेव फॉन्ट कन्व्हर्टर चेंज करून तुम्हाला इथे पेस्ट करावं लागेल जी डेट असणार आहे त्यासाठी. ओके, बाकी ते आपले नॉर्मल फॉन्ट आहेत. ओके, सर्व तुम्हाला मी दाखवून देतो. ओके, त्याच्यानंतर इथे आपण काय पी एन जीस ॲड केले आहेत दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती थोडी क्रिएटिव्हिटी येण्यासाठी. ओके, तुम्ही जर तुमची जर माइंडली वापरले एकदम खतरनाक, ओके, तुम्हाला इथे दिसत असेल. आता मी हे लॉक करून ठेवतो, फक्त हाईड केलेलं ते ओपन करतो. ओके, इथे बघू शकता आपले नंबर जे काय असेल ते जसे तुम्हाला ऑर्डर आले असेल त्यांचे नाव वगैरे येतील आपले नंबरमध्ये. ओके, खाली स्थळ जे काय ठिकाण वगैरे काय असेल, प्लस त्यांचं जे ज्यांनी म्हणजे जे स्पॉन्सर वगैरे असेल, ओके, म्हणजे जसं की ज्यांनी तुम्हाला संस्थेने किंवा जे ऑर्डर देणारे असतील त्यांचे काय भावना जे काय नाव वगैरे असेल ते आपण इथे खाली ॲड केलेले आहे. ओके, त्याच्यानंतर साईडला बघू शकता, ओके, हळदीचा आणि कुंकवाचं जे पट्ट्या आपण इथे ॲडिट केलेले आहेत ते पण तुम्हाला दिसत असेल. पासवर्ड व्हिडिओमध्ये भावांनो मी बोलून सांगत असतो. ओके, प्लस त्याच्यानंतर झालं तर इथे आपण काय केले, तुळजाभवानीचा खतरनाक फोटो आणि श्री खंडोबा प्रसन्न यांचे खतरनाक असे एक एक फोटो आपण इथे लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन ॲक्युरेट सेट केलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर खाली भोजन वेल वगैरे आपण इथे ॲडिट केलेलं आहे. प्लस वॉटरमार्क लोगो पण आपण इथे ॲडिट केलेला आहे. ओके, तो वॉटरमार्क लोगो पण तुम्ही काय करू शकता, चेंज वगैरे करू शकता. तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, काय पण तुम्ही ए टू झेड चेंज करू शकता, तुम्हाला इथे दिसतं स्क्रीनवरती. ओके, सर्व ॲडिटेबल असं मी तुम्हाला काय केलेलं आहे, जागरण गोंधळ कार्यक्रम निमंत्रण पत्रिका डिझाईन करून दिलेली आहे. Full to PixelLab P L P file editable असणार आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये मी बोलून सांगत असतो भावनो. ओके, तर भावनो तिसरा पासवर्ड आहे भावनो ट्वेंटी नाईन. ओके, तर भावनो आजच्या व्हिडिओमध्ये पासवर्ड भावनो तुम्हाला सर्व समजावून सांगितलेले आहे. प्लस जागरण गोंधळ निमंत्रण पत्रिका सर्व ॲडिटेबल असे तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहे. ओके, तर नक्कीच आशा आहे की भावनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या Onkar graphics design G F X या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.